अशोक चव्हाण यांच्या मनात काय? नांदेडमध्ये झळकले राम प्राणप्रतिष्ठा बॅनर्स. काँग्रेस पक्षाने प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण नाकारलं असलं तरी दुसरीकडे नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचे रघुपती राघव राजाराम असं लिहिलेले बॅनर शहरभर झळकत आहेत. या बॅनरवर झळकलेल्या मजकुरावर आता अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. गेल्या काही दिवसांपासून अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा केला जातोय. त्यातच अशोक चव्हाणांची आजची बॅनरबाजी पाहून या चर्चांना आणखीनच बळ मिळत आहे. एरवी सत्यसाईबाबांचे भक्त असलेले चव्हाण फारसे देवधर्माच्या बाबतीत सक्रिय नसतात. मात्र अयोध्येच्या कार्यक्रमाच्या वेळेला त्यांनी केलेली बॅनरबाजी राजकारणात उलथापालथ घडवणारी ठरते की काय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली. दरम्यान काही दिवसांपूर्वीच भाजप नेते गिरीश महाजन यांनी 15 दिवसात राजकीय भूकंप होणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर अशोक चव्हाण यांच्याकडून कोणत्याही पदाच्या उल्लेखाशिवाय बॅनर झळकल्यानं त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलंय. अशोक चव्हाण यांच्याकडून नांदेडमध्ये बॅनर लावण्यात आलेत. या बॅनरमध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो आहे, तर त्यासोबत रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान या महात्मा गांधी यांच्या भजनातील ओळी नमूद करण्यात आल्या. तर बॅनरवर अशोक शंकरराव चव्हाण हे एकमेव नाव नमूद करण्यात आलंय. या नावाखाली कोणत्याही पदाचा उल्लेख नाही. अशोक चव्हाण हे राज्याचे माजी मुख्यमंत्री असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते देखील आहेत. त्यामुळे त्यांच्या नावानंतर कोणत्याही पदाचा उल्लेख नसल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.